नमस्कार मित्रांनो, कॉमेडीचा वादा PRADIP DADA चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये आम्ही आलो होतो सिंधुदुर्ग मालवणमध्ये. मित्रांनो, आता हा नजारा पाहून आम्हाला काय दम निघाना झाला. आम्ही बी पटापटा समुद्रामध्ये घुसलो आणि उलट्या सुलट्या उड्या मारून एन्जॉय करायला सुरुवात केली. वातावरण पाहून आम्ही मित्रांनो दिवसभर फोटोशूट आणि रील शूट केलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे कोकण म्हणजे जणू स्वर्गच आणि या स्वर्गाच्या ठिकाणी एकदा पावसाला सुरुवात झाली काहीतरी नवीन नवीन गरमागरम खाण्यापिण्याची इच्छा होती. मग काय, गाडीतनं सगळं सामान बाजूला काढलं आणि कॉफी बनवली. मित्रांनो, हातात गरमागरम कॉफी आणि सोबत खारी, मग काय विषय संपला. मित्रांनो, जीवनामध्ये तुम्ही पण कधी ट्रिपचा प्लॅन केला तर कोकणामध्ये आवश्यक या आणि सोबत येताना खाण्यापिण्याचं सगळं साहित्य आणि सामान घेऊन या. आता दिवसभर धमाल मस्ती करून संध्याकाळचे साडेपाच ते सहा वाजत आले होत्या. सोबत बायको लेकर असल्यामुळं एक फार्म हाऊस बुक केलं आणि संध्याकाळी मुक्कामाची सोय करून गाडीतलं सगळं सामान पटापटा बाहेर घेतलं आणि मस्त मध्ये गावरान पद्धतीने बाजार आमटी आणि गरमागरम भाकरीचा बेत केला. आता दिवसभरच्या धावपळीमुळे जी काय आम्हाला आलेला थकवा होता ते घालवण्यासाठी रेस्टॉरंट मालकानं आमचं वेगळ्याच पद्धतीनं मनोरंजन केलं. मित्रांनो, जर असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि PRADIP DADA या युट्यूब चॅनलचे कॉमेडी व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आम्हाला झोपायला कमीत कमी एक ते दोन वाजले होते. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर बघितल्यावर फार्म हाऊस पासला सगळा संपूर्ण नजारा खूप काही बघण्यासारखाच होता. चला नमस्कार मित्रांनो, बाय. आता निघालोय आम्ही विजयदुर्ग करून गणपतीपुळ्याला. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या PRADIP DADA या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करताय याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
अपना ही हो कैसे।